दोन पक्ष असताना मी आजपर्यंत मोठ्या मताधिक्याने निवडून आलो. आता तर तीन पक्षांची ताकद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मी आता त्यापेक्षा जास्त मताने निवडून येणार आहे, असा विश्वास जालना लोकसभा महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी पैठण येथे आयोजित आढावा बैठकीमध्ये व्यक्त केलाय. पाहूयात.
मोदींनी भारत देशाचे नाव जागतिक पातळीवर नेऊन ठेवले. काँग्रेसच्या 70 वर्षाच्या काळात विकास झाला नाही तेवढा विकास मोदींनी 10 वर्षात करून दाखवला. देशाची प्रगती आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करावे असं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी केले. पैठण तालुक्यातील मतदारांनी लोकसभेला मताधिक्य दिले आहे. यावेळी देखील पैठण तालुक्यातून मोठे मताधिक्य महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांना देऊ असा विश्वास मंत्री भुमरे यांनी व्यक्त केला आहे. याप्रसंगी डॉक्टर सुनील शिंदे, विलास भुमरे, सूरज लोळगे, लक्ष्मण आवटे, आप्पासाहेब निर्मळ, विजय चव्हाण, जगन्नाथ साळवे, ज्योती काकडे, रवींद्र शिसोदे, नंदलाल काळे, पुष्पा गव्हाणे, महेश जोशी, रेखा कुलकर्णी, सोमनाथ परदेशी, सिद्धार्थ परदेशी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
असं आहे, त्यांना असं वाटतं 2009ला ते आणि मी लढलो होतो, ते तेव्हाची भाजप समजतात आणि तेव्हाची काँग्रेस समजते. आज ती काँग्रेस राहिली नाही, पण याची भाजप मोदीची भाजप आहे. त्यावेळेस 6 आमदार त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे होते, आज एकच आहे. त्या काळात जे त्यांच्यासोबत ते आज आमच्यासोबत आहे. केंद्रात राज्यात त्यांचं सरकार होतं, आज आमचं सरकार आहे. आणि त्यामुळे भाजपची आणि मित्र पक्षाची ताकद कितीतरी पटीनं जास्त झालेली आहे आणि त्यामुळे तो फाजील आत्मविश्वास आहे, त्यामध्ये तथ्य काही नाही.
कालच्या महाविकास आघाडीतल्या पैठण तालुक्यातले जे नेते मंडळी आहेत त्यांनी असा आरोप केला की 5 वर्ष झाले तुम्ही पैठण तालुक्याचा विकास, भरीव असा विकास काम केले नाही.
असं आहे, त्यांचा जो आरोप आहे त्यांना म्हणा तुम्ही 15 वर्षापूर्वी पैठणला आले होते, त्याच्या बाद कधी आले? हां, 15 वर्षापूर्वी आले होते. एकूण जालना लोकसभा मतदारसंघाचा त्यांनी मला हिशोब मागावा. तुमच्या काळामध्ये पैठणला येणारा जो रस्ता होता ना, तुमची मोटरसायकलच चालत होती त्या रस्त्यांना. केंद्र सरकारकडून नॅशनल हायवे आणला आम्ही या ठिकाणी. इथून तर पाचोडपर्यंत रस्ता आम्ही केला पैठणचा. आणि पैठण हे आमचा लोकसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी राज्याकडून मोठ्या प्रमाणात भुमरे साहेबांना पैसे आणले, त्यामुळं वैफल्यग्रस्त आहेत ते. 15 वर्षानंतर जो माणूस लोकांचं तोंड पाहायला येतो आहे आत्ता, त्यांना काय आरोप करा आमच्यावर?